मित्रांनो नमस्कार. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या भावनांचा आणि श्वासोच्छ्वासाचा काही संबंध असू शकतो? कधी तणावाखाली असताना श्वास जलद होतो, तर कधी शांत असताना तो हळू आणि स्थिर असतो. पण जर श्वासावर नियंत्रण ठेवलं तर मनही शांत राहू शकतं का? याच प्रश्नाचं उत्तर श्री श्री रविशंकर यांना एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मिळालं आणि तिथूनच जन्म झाला सुदर्शन क्रियेचा. ही गोष्ट आहे एकोणीसशे एक्क्याऐंशीची. श्री श्री रविशंकर यांनी काही दिवस मौन बाळगण्याचा निर्णय घेतला. ते दहा दिवस मौनात राहिले. कुठलाही संवाद नाही, कुठलंही पुस्तक नाही, फक्त ध्यान आणि आत्मचिंतन. त्या काळात त्यांनी एक महत्वाची गोष्ट जाणली, आपल्या भावनांचा आणि श्वासोच्छ्वासाचा खोल संबंध. तेव्हा त्यांच्या मनात एक विचार आला, जर भावनांमुळे श्वास बदलतो तर श्वास नियंत्रित केल्याने भावना संतुलित करता येतील का? या ध्यान साधनेतूनच त्यांना एक नवीन श्वसन तंत्राचा साक्षात्कार झाला. एक अशी क्रिया जिथे विशिष्ट पद्धतीने श्वास घेण्यामुळे शरीर, मन आणि आत्मा यांच्यात समतोल निर्माण होतो. याच तंत्राला नाव दिलं गेलं सुदर्शन क्रिया. आता या सुदर्शन क्रियेचं वैशिष्ट्य काय? मित्रांनो, सुदर्शन क्रिया म्हणजे केवळ श्वासोच्छ्वासाचा सराव नाही, तर ही एक अशी प्रक्रिया आहे जी आपलं मन पूर्णतः शांत आणि स्थिर करते. ही क्रिया करताना शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते, मनावरचा भार हलका होतो आणि आपण अधिक आनंदी वाटतो. आज सुदर्शन क्रिया जगभरातील कोट्यवधी लोकांसाठी तणावमुक्त जीवनाचा मार्ग बनली. ही क्रिया एवढी प्रभावी आहे की वैज्ञानिक संशोधनानेही सिद्ध केलं आहे की तंत्र मानसिक तणाव, चिंता आणि नैराश्यावर सकारात्मक परिणाम करतो. सुदर्शन क्रियेमुळे होणारे फायदे म्हणजे तणाव कमी होतो आणि मन शांत राहतं, शरीरात प्राणशक्ती म्हणजे एनर्जी वाढते, भावनात्मक स्थैर्य निर्माण होतं, त्याचबरोबर मेंदूची कार्यक्षमता सुधारते, झोप चांगली लागते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. मित्रांनो, आपलं शरीर आणि मन एका अदृश्य धाग्याने जोडलं गेलंय आणि हा धागा म्हणजे आपला श्वास. जर योग्य तऱ्हेने श्वास घेतला तर आपलं जीवनही सकारात्मक आणि आनंदी होऊ शकतं. हीच शिकवण श्री श्री रविशंकर यांनी जगाला दिली आणि आज लाखो लोक त्याचा अनुभव घेत आहेत. मित्रांनो, तुम्ही कधी सुदर्शन क्रियेचा अनुभव घेतलाय का? तुमचा अनुभव आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.